नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका मुलाची गोष्ट सांगतोय, अनिकेतची गोष्ट. ही गोष्ट आहे अशा या मुलाची जो शाळेतील प्रत्येक शिक्षकासाठी नालायक, ढ आणि निकाल खराब करणारा विद्यार्थी होता. तो शेवटच्या बाकावर बसायचा, कारण त्याला भीती वाटायची. प्रश्न विचारला गेला आणि उत्तर येणार नाही तर. त्याच्या वहीत नेहमी फक्त लाल शेरा असायचा. अभ्यासावर लक्ष द्या, मन लावा, पण कोणी कधी त्याला असं विचारलं नाही की तुला खरंच काय समस्या आहे. अनिकेतच्या घरात शिक्षणाला कधीही महत्त्व नव्हतं. आई बाबा दिवसभर कमवायला बाहेर आणि घरात अभ्यास सांगायला कोणीच नाही. त्यातच काही वाय वाईट मित्र मिळाले. अभ्यास सोडून बाहेर भटकायला सुरुवात झाली. संध्याकाळचे तास अभ्यासात घालवण्याऐवजी मोबाईल, रस्त्यावर गप्पा आणि गेम्समध्ये गेले. जेव्हा अभ्यासच केला नाही तर भीतीची परीक्षेची भीती वाटणारच. पेपर हातात आल्यावर पेनपेक्षा हात जास्त थरथरायचा. तीच भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसायची. मी फेल होणारच आहे ही भावना त्याच्या मनात घट्ट बसली होती. जेव्हा दहावीचा निकाल लागला, रिझल्टमध्ये त्याचं नाव नव्हतं. सर्व मित्र पास झाले. शेजारच्या काकूने उगाच टोमणा मारला, अरे कितीही सांगितलं तरी काय उपयोग नाही, फेल होणारच हा. शाळेतील सरांनी हसून म्हटलं, याचं तर हे ठरलेलं होतं. आईच्या डोळ्यातील पाणी, बाबांच्या डोळ्यातील राग आणि स्वतःच्या डोळ्यात लाज. त्या दिवशी अनिकेत स्वतःशीच रडला, मी खरंच इतका वाईट आहे का? अनिकेत घरात बसून स्वतःला दोष देत होता. तेव्हा त्याच्या गावात नवीन शिक्षक आले, देशमुख सर. ते प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घ्यायचे. अनिकेतच्या आईने त्यांना एकदा बोलावलं, सर हा काही करणार नाही, फेल झालाय, शिकतच नाही. पण सरांनी त्यांच्या आईला एक सुंदर वाक्य सांगितलं, ताई, फेल होणं हे अपयश नाही, फेल होणं होऊन थांबलं ही खऱ्या अपयशाची सुरुवात असते. देशमुख सरांनी अनिकेतशी चर्चा केली. देशमुख सरांनी अनिकेत चर्चा करून त्याला त्याच्याबद्दल त्याला विश्वासात घेतलं. त्याला बोलले, तुला अभ्यास का आवडत नाहीत, कुणाची भीती वाटते, तुझ्या मनात काय स्वप्न आहे? पहिल्यांदा कुणीतरी त्याचं ऐकलं होतं. अनिकेतने त्याच्या चुका कबूल केल्या. चुकीची संगत, अभ्यासाची भीती, वेळेचं नियोजन नाही, आत्मविश्वासाचा अभाव या सर्व गोष्टी त्यांनी मान्य केल्या. सरांनी त्याला रोजचा प्लॅन बनवून दिला. मोठ्या धड्यांनी छोटे छोटे भाग करून समजावलं. रोजचा थोडा थोडा अभ्यास, थोडं लिखाण, थोडी टेस्ट आणि सराव, सततचा सरा सरांचा पाठिंबा. हळूहळू अनिकेतला अभ्यास सोपा वाटायला लागला. त्याला स्वतःवर विश्वास बसायला लागला. पुढच्या वर्षी अनिकेत पुन्हा दहावीच्या परीक्षेत बसला. यावेळी मात्र त्याच्या हातामध्ये पेपर आला तेव्हा त्याचा हात थरथरला नाही, डोकं शांत होतं आणि मन म्हणालं, मी प्रयत्न केलेत तर आता फेल नाही होणार. निकाल लागला तेव्हा अनिकेत फक्त पास नाही झाला तर त्याने तब्बल पंच्याहत्तर टक्के मिळवले. तेच शिक्षक होते, ते शेजारी होते आणि आता कौतुक करत होते, अनिकेत तुला मानलं रे बाबा. मित्रांनो, अनिकेतसारखे हजारो विद्यार्थी जे फेल होतात पण ते खरंच कमजोर नसतात.
फक्त त्यांच्या चुका समजावून सांगणारा, त्यांना साथ देणारा आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवणारा कोणीतरी लागतं. कधी पालक, कधी शिक्षक, कधी मित्र. फेल होण्याची कारणे शोधा, त्यावर काम करा, चुका कबूल करा आणि स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवा. यश तुमच्या दारात उभं आहे, फक्त धडपडण्याची तयारी ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.